अन्नपूर्णा आजीचा सगळ्यांना नमस्कार. वटपौर्णिमा स्पेशल उपवासाच्या फराळात आज मी साबुदाणा थालीपीठ आणि रताळा बटाटा मिनी कटलेट बनवणार आहे. दोन्ही रेसिपी नेहमीप्रमाणे सोप्या आहेत. रेसिपी आवडल्यास तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अन्नपूर्णा आजी चॅनल सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी मी एक वाटी साबुदाणे स्वच्छ धुवून रात्री भिजत ठेवले होते. सकाळी साबुदाणे छान फुलले आहेत. साबुदाण्यानंतर मी इथे 2 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात भिजवलेले साबुदाणे, 1.5 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे, पाणी न घालता मिक्सर फक्त चालू बंद करून 2 सेकंद फिरवून घेऊ. मिक्सरमध्ये वाटताना साबुदाणे जास्त बारीक वाटले जाणार नाहीत याची काळजी घेऊ. असे जाडसर साबुदाणे मी वाटून घेतले आहेत. आत्ता उकडून घेतलेले बटाटे किसून घेऊ, म्हणजे बटाटे साबुदाण्यात चांगले मिक्स होतील आणि थालीपीठ थापताना बटाट्यामुळे थालीपीठ तुटणार नाही, छान पातळ असे थालीपीठ थापता येतील. बटाटे किसून घेतल्याने बटाटे छान मॅश करता येतात. आत्ता त्यामध्ये जाडसर वाटून घेतलेले साबुदाणे, चवीनुसार मीठ, तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत असल्यास 2 चमचे शेंगदाण्याचा कूट आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून सर्व साहित्य चांगले एकजीव करून घेऊ. मी इथे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. सर्व साहित्य एकजीव करून झाले की बटाटा साबुदाण्याचे पीठ 10 मिनिटे मुरायला ठेवू. माझ्या एवढ्या पिठाचे 6 मीडियम आकाराचे थालीपीठ होतील. आत्ता थालीपीठ थापण्यासाठी प्लॅस्टिकचा कागद पोलपाटावर ठेवून त्यावर थोड्या पाण्याचा हात फिरवून पातळ असे थालीपीठ थापून घेऊ. पीठ छान मळून घेतल्याने थालीपीठ छान पातळ असे थापता येतात. थालीपीठ बनवताना मध्ये मध्ये हाताला थोडे पाणी लावून घेऊ. थालीपीठाच्या मध्ये असे होल करून घेऊ, म्हणजे थालीपीठावर तूप सोडायला सोपे जाईल. इथे तवा छान तापला आहे. तव्यावर थोडे तेल किंवा तूप पसरवून त्यावर थालीपीठ घालून वर झाकण ठेवून 2 ते 3 सेकंद वाफ काढून घेऊ. गॅस मी मीडियम ठेवला आहे. 2 ते 3 सेकंदानंतर झाकण काढून थालीपीठावर तूप सोडून घेऊ. थालीपीठ एका साईडने खरपूस झाले की दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ.
परत एकदा दुसऱ्या बाजूवर थोडे तूप पसरवून घेऊ. मिक्सरमध्ये साबुदाणे थोडे फिरवून घेतल्याने थालीपीठातील साबुदाणे छान शिजले जातील. साबुदाणे अख्खे घातले तर थालीपीठ खाताना थालीपीठातील साबुदाणे कडक लागतात. तर तुम्हीसुद्धा थालीपीठ करताना साबुदाणे असे एकदा मिक्सरला फिरवून थालीपीठ करून बघा. तव्यातील थालीपीठ शिजेपर्यंत दुसरे थालीपीठ बनवून घेऊ. प्लॅस्टिकच्या पिशवीला थोडा पाण्याचा हात लावून त्यावर गोळा ठेवून हाताला थोडे पाणी किंवा तूप लावून हलके प्रेस करत पातळ असे थालीपीठ बनवून घेऊ. साबुदाणे जाडसर वाटून घेतल्याने थालीपीठामध्ये साबुदाणे छान दिसत आहेत. बघा इथे छान पातळ असे थालीपीठ बनवून तयार झाले आहेत. थालीपीठ थापून घेईपर्यंत तव्यातील थालीपीठ छान खमंग भाजून झाले आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरे पण थालीपीठ बनवून घेणार आहे. हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. साबुदाण्याच्या थालीपीठाची रेसिपी आवडल्यास तुम्हीसुद्धा नक्की ह्या पद्धतीने थालीपीठ बनवून बघा. आत्ता रताळा आणि बटाट्याचे मिनी कटलेट बनवण्यासाठी मी एक छोट्या बटाट्याच्या आकारा एवढा उकडून घेतलेला रताळा किसून घेतला आहे. तसेच 2 मीडियम आकाराचे बटाटे उकडून किसून बारीक करून घेतले आहेत. त्यामध्ये मूठभर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, 2 बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही 2 चमचे शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. सर्व साहित्य बटाट्यात चांगले मिक्स करून घेऊ. सर्व साहित्य बटाट्यात मिक्स करून झाल्यावर मी बटाट्यात 2 चमचे साबुदाणा पीठ आणि चवीनुसार मीठ घालून घेते. साबुदाण्याच्या पिठामुळे बटाट्याला छान बाइंडिंग मिळेल. मी 1 वाटी साबुदाणे चांगले गरम करून गार झाल्यावर मिक्सरमध्ये वाटून पीठ करून घेतले आहे. साबुदाण्याचे पीठ बटाट्यात चांगले मिक्स करून घेऊ. असे वाटले की बटाट्यात पाण्याचा अंश जास्त जास्त आहे तर अजून 1 किंवा 2 चमचे पीठ तुम्ही बटाट्यात घालू शकता. मला थोडे पीठ कमी वाटले तर मी अजून 1 चमचा साबुदाणा पीठ घालून घेतले. अजिबात पाण्याचा वापर न करता बटाट्यात जेवढे पीठ मुरेल तेवढे घालून घट्ट असा गोळा तयार करून घेऊ. पीठ मळताना असे वाटले की पीठ हाताला चिटकत आहे तर हाताला थोडे तेल लावून पीठ मळून घ्यायचे. मळून घेतलेल्या पिठाचे मी 2 समान गोळे करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पोलपाटाला थोडे तेल लावून केलेला गोळा लांब असा करून घेऊ.
आत्ता लांब करून घेतलेल्या गोळ्याला समान आकारावर कट करून घेऊ. मी थोड्या बारीक आकारावर गोळ्या कट करून घेत आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही थोड्या मोठ्या आकारावर कट करून घेऊ शकता. कट करून घेतलेल्या गोळ्याला लंबाकृती आकार देऊन घेऊ. कट केलेले गोळे हातावर किंवा पोलपाटावर प्रेस करून घेऊ. लहान आकारावर गोळे केल्याने कटलेट आतपर्यंत छान शिजले जातील, खाताना कच्चे लागणार नाहीत आणि दिसायलाही छान दिसतील. तर इथे माझे छान छोट्या आकारावर रताळे आणि बटाट्याचे मिनी कटलेट बनवून तयार आहेत. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा हा खाऊ तुम्ही बनवून डीप फ्रीज करू शकता. जेव्हा तुम्हाला लागेल अर्धा तास आधी काढून तळून मुलांच्या डब्यात चटणी किंवा सॉसबरोबर देऊ शकता. मी इथे एकीकडे तेल पण गरम करायला ठेवले आहे. तेल चांगले गरम करून घेतले की गॅस मीडियम ठेवून आपण ते तळून घेऊ. एका वेळेस तेलात जास्त गर्दी न करता थोडे थोडे घालून छान सोनेरी रंगावर तळून घेऊ. मिनी कटलेट तेलात घातल्या घातल्या लगेच झारा न लावता थोडे सेट झाले की नंतर झाऱ्याने हलवून वर खाली करून हलक्या सोनेरी रंगावर तळून घेऊया. साबुदाणे वडे, साबुदाणे खिचडी किंवा असा काही वेगळा फराळ बनवताना एकदाच बटाटे कुकरमध्ये उकडून घेऊ शकता आणि महत्त्वाचे खिचडीसाठी साबुदाणे भिजवून ठेवलेलेच असतात. तर अशाच बटाटे भिजवलेले साबुदाण्यापासून असा वेगळा फराळसुद्धा तुम्ही बनवून उपवासाचा आनंद घेऊ शकता. बघा इथे किती छान आपल्या उपवासासाठी फराळ तयार झाला आहे. छान सोनेरी अशा रंगावर मिनी कटलेट तळून झाले की तेलातून काढून घेऊ. ह्याच पद्धतीने दुसरे पण कटलेट तळून घेऊ. नेहमी तोच तोच फराळ खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळी फराळासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. बघा इथे आपले सर्व मिनी कटलेट छान सोनेरी रंगावर तळून झाले आहेत. फक्त तळताना गॅस मोठा किंवा मीडियम ठेवून तळून घ्यायचे. इथे मी थालीपीठाच्या राहिलेल्या पिठापासून साबुदाणे वडे बनवून घेते. गॅस मीडियम ठेवून जास्त उलटपालट न करता छान हलक्या सोनेरी रंगावर साबुदाणे वडे तळून घेऊया. फक्त बटाटा आणि साबुदाण्याचा वापर करून तुम्हीसुद्धा छान खमंग असा फराळ बनवू शकता. तर मैत्रिणींनो, आपला वटपौर्णिमा स्पेशल फराळाची रेसिपी आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या अन्नपूर्णा आजी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.